नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सईचा जीव वाचून मात्र मुक्ताने तिला घरी आणलेलं असतं, परंतु ती घरी यायला तयार नसते. तू का आणलंस मुक्ताई मला इथे असं म्हणू लागते आणि त्यानंतर आता तिथे सोसायटीच्या खालीच आता मुक्ता तिला घेऊन बसते. तेव्हा ती तिला विचारते, मला नाही माहीत बाळा तुला काय झालं आहे, तू का अशी वागते आहे, पण आता एवढंच सांगेन की तू थोडी शांत हो आणि काय झालं आहे नेमकं मला सांग. तेवढ्यात मात्र आता ती सागरचं नाव काढताच आता सई म्हणू लागते की मला माहिती आहे, पण आता मी तुला सांगते की यापुढे तूच माझी आई आणि तूच माझे बाबा, बाकी मला कोणी नको. आणि हे मात्र सागर ऐकतो आणि त्याला ऐकून मात्र फारच वाईट वाटतं. दुसरीकडे मुक्ताचंही लक्ष जातं की आता सागरने ही गोष्ट ऐकलेली आहे. तेव्हा मात्र सागर पळतच येतो आणि सईला आवाज देतो, तरीसुद्धा आता सई त्याच्याकडे बघायला पण तयार नसते. त्यानंतर मात्र आता सईने त्याला सांगू लागते की तुम्ही मला माहिती आहात, आत्ता माझ्याशी नीट बोलता आहे मुक्ता आई आल्यापासून, पण पहिले तर तुम्ही माझ्याकडे बघत पण नव्हतात, त्याच्यामुळे मला आता तुमच्याशी बोलायचं नाही, माझी आई आणि बाबा दोघंही माझी मुक्ताईच आहे असं आता ती सांगू लागते. परंतु आता सागर तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो की बाळा माझं खरंच तुझ्यावर खूप मनापासून प्रेम आहे, लोक काही बोलू दे, आपण लक्ष द्यायचं नाही. तर इकडे मात्र आता सई म्हणते, हो बरोबर आहे पप्पा, पण मी बघितलं आहे ना, तू आधी माझ्याशी वागायचं तर लांबच गोष्ट, बोलायचं पण नाही, माझ्याकडे बघायचं पण नाही. मी रात्र रात्र जागून तुझी वाट बघायची, पण तरीही तू उशिरा यायचास आणि सकाळी मी उठायच्या आधी निघून जायचंच. हे का करायचं तू? कारण की तुला मला इग्नोर करायचं असायचं म्हणूनच ना. तर तेव्हा आता नाईलाज होतो सागरचा आणि सागर तिला सांगतो, तुला माहिती आहे का मी असं का वागायचो? तुला बघितल्यावर मला सावनीची आठवण यायची, म्हणूनच फक्त मी तुझ्यापासून दूर पळायचो. हे खरं कारण आता जेव्हा सागर सईला सांगतो तरीसुद्धा सई रडते आणि म्हणते, म्हणजे याचा अर्थ हाच झाला ना की तुला मी नको होते. आणि त्यामुळे आता सई अजूनच रडू लागते. इकडे मात्र आता सागर खूपच दुखावतो आणि सई म्हणते की मला फक्त मुक्ताई जवळच राहायचं आहे, चल मुक्ताई आपण इथून, मला काहीच ऐकायचं नाही. आणि असं म्हटल्यावर आता दुखावलेला सागर मात्र तिथून निघून जातो आणि आता सई पण खूप हट्ट करू लागते, म्हणून मुक्ता मात्र आता तिला घरी घेऊन जाऊ लागते. इकडे इंद्रा आता खूप रडत असते आणि स्वाती मात्र तिला समजावण्याचा प्रयत्न करत असते. इंद्रा औषधही घ्यायला तयार नसते आणि जेवायला पण तयार नसते. इतक्यात लकी तिथे येतो आणि कुठेच सई सापडली नाही हे मात्र सांगू लागतो. दुसरीकडे आता देवाला प्रार्थना करू लागते इंद्रा आणि म्हणू लागते की काय चालवलं आहे खरंच, माझी सई कुठे आहे, तिला शोधून आण देवा, असं का करतो आहे, त्या सावनीचं कधीच चांगलं होणार नाही, तिचं खूप वाईट होईल, असं शिव्याश्राप आता इंद्रा सावनीला देऊ लागते. इतक्यात ती देवीच्या फोटोजवळ हात जोडून उभी असते आणि म्हणू लागते की माझ्या सईला लवकर शोधून आण, तुला आमच्यावर दया येत नाही का गं आई एकविरा, असं म्हणून ती डोळे बंद करून देवीची प्रार्थना करते. इतक्यातच आता तिथे मुक्ता येते आणि मुक्ता मम्मी म्हणून आवाज देते. तेव्हा इंद्रा मागे वळून बघते तर तिला सई दिसते आणि सईला बघून ती खूप खुश होते. लगेचच ती आता लकीला म्हणते, लकी जा पटकन पेढे घेऊन ये, देवाजवळ पेढे ठेवायचे आहे. आणि आता ती म्हणू लागते की सई, सहा वर्ष मी तुला सांभाळले आणि एक दिवस तुझी मुक्ताई नव्हती तर तू माझ्यासोबत राहू शकली नाही का गं? आणि असं म्हणून आता असं वागायचं नाही आणि म्हणून तिला समजावून सांगते. इतक्यातच आता मुक्ताला इंद्रा प्रश्न विचारते, काय गं पण सागर पण गेला होता तुझ्या मागे शोधायला तिला, मग तो कुठे आहे, तू कशी काय आली? आणि असे अनेक प्रश्न विचारल्यावर आणि सागरचं नाव काढल्यावर आता सईचा पुन्हा मूड खराब होतो. इकडे मात्र आता लकी पेढे घेऊन येतो. त्यानंतर मात्र आता मुक्ता देवाजवळ पेढे ठेवते आणि लकी आता सईला चॉकलेटसुद्धा देतो. सई मात्र ते चॉकलेट घेते तेव्हा स्वाती तिला म्हणू लागते, बघ काका पण तुझे किती लाड करतो आहे आणि आता जुईचा बर्थडे येणार आहे ना, तरी पण मी तुझ्यासाठी नवीन कपडे घेणार आहे, असं म्हणून आता तिला लाडामध्ये ती घेत असते. एवढ्यातच मुक्ता देवाला प्रसाद दाखवते आणि त्यानंतर सईला खाऊ घालते आणि प्रत्येकजण आता सईला पेढे खाऊ घालतात. त्यानंतरही सईचा मूड चांगला नसतो तेव्हा मुक्ता म्हणते, चल आपण आतमध्ये जाऊन जरा फ्रेश होऊन येऊया. इतक्यातच आता स्वाती आणि इंद्रा बोलू लागतात. स्वाती म्हणतात की खरंच कशी आहे ना ही बाई, हिला आपली पोटची पोरगी असं दुःखामध्ये आहे हे तिला कळतच नाही, कशी वागते. सईने ऐकलं तर तिला काय वाटेल याची जरासुद्धा तिने कल्पना पण केली नसेल ना, कशी आहे ही सावनी आई. तर तेव्हा इंद्रा म्हणू लागते, हो ना, आणि एक ती मुक्ता आहे जिला सईला दुखलं जरी तरी जीव कासावीस होतं. तर तेव्हा स्वाती म्हणते, हो ना, कशी आहे ना यांच्या premachi gost, तेच कळत नाही, यांचं नातंच खूप वेगळं आहे. दुसरीकडे मात्र आता मुक्ता आणि सई दोघीही एकमेकींशी बोलत असतात. तेव्हा मुक्ता म्हणते, माझी आई म्हणते की जर आपला मूड खराब असेल ना तर आपण पेंटिंग करावं, म्हणजे त्या रंगांमुळे आपला मूड छान होतो. तरीही सईची इच्छा होत नाही म्हणून मग ती म्हणते, मग तुला दुसरं ऑप्शन देते, तू माझ्याशी गप्पा मार, नाही तर तिसरं ऑप्शन आहे माझ्या मांडीवर डोकं ठेवून नुसतीच पडून राहा. मग आता सई म्हणते, ठीक आहे, मी तुझ्या मांडीवर डोकं ठेवून पडून राहते. इकडे मात्र आता मुक्ता तिला समजवण्याचा प्रयत्न करते पण तिचा मूड काही चांगला होत नाही. तेवढ्यात आता मुक्ता बाहेर येते आणि इंद्रा तिला विचारू लागते. तेव्हा मुक्ता म्हणते, अजूनही तिचा मूड काही खास नाहीये, पण तिच्या आवडीचं काहीतरी बनवते, ती खाईल तर तिचा मूड चेंज होईल. तर इंद्रा म्हणते, अगं मी तिच्या आवडीचंच बनवलेलं आहे आणि तू आता परत कशाला बनवते, तू आत्ताच दमून आली आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, पण मला एवढं काही वाटत नाही, तिच्यासाठी उभं राहिल्यावर मला दमल्यासारखं होत नाही, असं म्हणून आता ती इंद्राची समजूत घालते. इतक्यात इंद्रा म्हणते, अगं पण सागर कुठं आहे? आणि तेवढ्यात सागर घरामध्ये येतो आणि सागरला बघून आता लगेचच स्वाती म्हणते, भाई आला. आणि आता लगेचच सगळेजण सागरकडे जातात आणि इंद्रा मात्र त्याला खूप प्रश्न विचारते. सागर मात्र खूप दुखावलेला असतो, त्यामुळे तो इंद्राच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही, फक्त डोक्याला हात लावून बसलेला असतो आणि रडत असतो. इकडे स्वातीलाही काही कळत नाही, त्यामुळे इंद्रा म्हणते, कोणी सांगाल का मला काय झालं आहे?
आता मात्र घडलेला सगळा प्रकार मुक्ता इंद्राला सांगू लागते आणि हे ऐकून मात्र आता इंद्रा आणि स्वातीला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा इंद्रा म्हणते की खरंच हे सगळं त्या सावनीमुळं झालं आहे. कोयत्याची शपथ आहे मला, जर ती मला भेटली ना तर तिला मी सोलून प्रचंड संताप होतो आणि ती सावनीच्या अंगावर धावून जाते आणि तिला म्हणते, जर माझ्या सईला हात लावायचा जरी तू प्रयत्न केला ना तर तुला मी फाडून खाईल. आणि आता मुक्ताचं हे वाघिणीचं रूप बघून मात्र आता सावनी खूपच घाबरते आणि इकडे सागरही काहीच बोलत नाही आणि तो फक्त बघतच असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.